नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. उडीद पिकासाठी दुसरी फवारणी कोणती घ्यायची जेणेकरून तुमचा उडदामध्ये बारा ते पंधरा क्विंटलचा उतारा येणार आहे, कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे, कोणतं खत वापरायचं आहे, टॉनिक कोणतं वापरायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, उडदाचा <clears throat> जो कालावधी असतो पिकाचा तो साठ ते सत्तर दिवसाचा असतो, जास्तीत जास्त सत्तर दिवस. आपल्याला उडदामध्ये दोन फवारण्या शिफारस आहेत, तरच तुम्हाला उडदामध्ये जो बारा क्विंटलचा उतारा आपण धरला आहे पेरणी पद्धतीमध्ये तो येणार आहे. पहिली जी फवारणी आपण उडीद पिकाची घेतली मित्रांनो ती ती तीस दिवसाच्या आतमध्ये घेतली आणि ती कोणती घेतली त्याबद्दल मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. मित्रांनो, उडीद पिकाला जी प सोयाबीनसारखं आपल्याला तीस दिवसाला पहिली फवारणीपेक्षाही आधी घ्यावं लागते, म्हणजे पंचवीस दिवस ते वीस दिवसामध्येच पहिली फवारणी होती असते. आणि जी दुसरी फवारणी असते मित्रांनो ही चाळीस दिवसाच्या आतमध्ये फुलं लागण्याच्या आधी आपल्याला उडीद पिकावरची दुसरी फवारणी घ्यायची. तर त्याच्यामध्ये कीटकनाशक कोणतं वापरायचं मित्रांनो, सुरुवातीला आपण तर जे पहिल्या फवारणीमध्ये कीटकनाशक वापरलं होतं ते थायमेक्टोझॉन वापरलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या पिकावरची सर्व प्रकारचे जे कीटक आहेत, पांढरी माशी, मावा असेल, तुतडे असेल, सगळं गेले. पण कुठेतरी आळी राहिली असेल, म्हणजे आता आपण पहिल्या वेळेस जे थायमेक्टोझॉन वापरलं त्याच्यामुळं तर कीटक तर गेले, पण आळी कुठेतरी होती, पाणी कुरतडणारी आळी, पाणी खाणारी आळी. आता ह्या आळीचा प्रादुर्भाव आपल्याला शंभर टक्के नायनाट करायचा आहे, त्यासाठी आपण प्रोफेक्स सुपर हेच घ्यायचं आहे. मार्केटमध्ये नागार्जुना कंपनीचं भेटतं, त्याचं कंटेंट जे आहे मित्रांनो Profenofos चाळीस टक्के आणि सायपरमिथेन चार टक्के ई सी फॉर्मेशनमध्ये येतं. हेच तुम्हाला गॅस पॉयझन असलेले कीटकनाशक घ्यायचं आहे. तुम्ही क्लोरोसुद्धा घ्यायचं नाही, क्लोरोपायरीफॉस जे आहे वीस टक्के किंवा चाळीस टक्के घटक असलेलं ते घ्यायचं नाही. तुम्ही इमॅमॅक्टिनसुद्धा घ्यायचं नाही. इमॅमॅक्टिन काय करेल, फक्त आळी मारल, पण पुन्हा इमॅमॅक्टिन <clears throat> मुळे तुमच्या पिकावरचे मावा तुडतुडे हे काय जाणार नाहीत, ह्यांनी सगळं काही कव्हर होईल. तुम्हाला प्रोपेनोफॉसच घ्यायचं आहे घटक असलेलं कंटेंट. आणि हे कीटकनाशक आपल्याला फक्त फुलं लागायच्या आधी घ्यायचे. उडदाची पिका पिकाला जे फुलं लागायला चालू होतात हे चाळीस दिवसापासूनच चालू होतात, त्यामुळे ही जी दुसरी फवारणी आपल्याला ही चाळीस दिवसाच्या आतमध्ये घ्यायची आणि तीस ते चाळीस दिवसामध्ये घ्यायची. कालावधी एवढा लक्षात ठेवा. काळजीपूर्वक शेतकऱ्याकडून चुका होतात, फुलामध्येच शेतकरी गॅस पॉयझन फवारतात. फुलामध्ये जर फवारताल तर मित्रांनो तुमची फुलगळ होण्याची शक्यता असते किंवा पिकांवर ताण येऊ शकतो, त्याच्यामुळे फुलामध्ये फवारायचं नाही, फुलाची संख्या कमी घटू शकते. <clears throat> फुलाच्या आधी तुम्हाला गॅस पॉयझन जमते. जर एखाद्या शेतकऱ्याचा बायचान्स दुसरी फवारणी उडदाची फुलामध्ये यायला लागली तर त्यांनी इमामॅक्टिन घेतलं तरी पण काही हरकत नाही, किंवा कोराजन घ्या, मार्केटमध्ये येतं, क्लिओनाट्रिपॉल अठरा पॉईंट पाच टक्के येतं त्यात कंटेंट, ते सुद्धा घेतलं तरी जमतं. पण त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट तुम्हाला ह्या गॅस पॉयझन देतं आणि कमी खर्चामध्ये देतं. याचा जो रेट आहे मार्केटमध्ये मित्रांनो, एक लिटरची बॉटल तुम्हाला एक सातशे रुपयाला भेटेल, चांगल्या कंपनीची प्रोफेक्स सुपर नावाने नागार्जुनाचं भेटतं. तर तुम्हाला एकरला हे वापरायचे किती, तर पाच पंप, चार पंप, सहा पंप, जसं तुमच्या सोयीनुसार होईल. कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा पंप. प्रमाण याचं घ्यायचं मित्रांनो तीस ते चाळीस एम एल म्हणजे पंपाला चाळीस एम एल तुम्ही वापरायचे वीस लिटरसाठी, एका लिटरला दोन एम एल, हे सरळ साधं प्रमाणे. आता तुम्हाला कीटकनाशकाबद्दलच्या सर्व काही अडचणी दूर झाल्यात. मार्केटमधले मी नावसुद्धा सांगितले, फेमस नाव रुपये सुपर आहे. दुसरं सायजेंटा कंपनीचं सुद्धा आहे, भेटतं मित्रांनो, बाहेरचं भेटतं, भरपूर भेटतं. फक्त कंटेंट घ्यायचं आहे Profenofos चाळीस टक्के, सायपरमिथन चार टक्के ई सी. कीटकनाशकाचा विषय संपला. याच्यामुळे तुमच्या उडीद पिकावरचे सर्व रोग जाणार आहेत आणि उडीद एकदम काढणीपर्यंत तुम्हाला कंट्रोल हे ठेवणार आहे. असं नाही की हे वापरल्यानंतर आठ दिवसांनी पुन्हा येणार आहे, जवळपास पंधरा दिवसापर्यंत हे दीर्घकालीन आहे, कंट्रोल करतं. दुसरं भारी कीटकनाशक दुकानदाराचं ऐकून फसू नका आणि घेऊसुद्धा नका. आता मित्रांनो कीटकनाशकाचा विषय झाला आहे, तुम्हाला खत कोणतं द्यायचं आहे. खत मित्रांनो फक्त mahadhanचं फ्लॉवरिंग स्पेशल भेटतं, एक दोनशे रुपयाला भेटतं एक किलोचं, याच्यामध्ये दोन एकर होतं. प्रतिपंपाला तुम्ही शंभर ग्रॅम वापरू शकतात. हा डोस झाला, तुम्हाला किती रेट ते सुद्धा सांगितलं. याचा फायदा काय होईल मित्रांनो, हे स्पेशल जे बनवले mahadhanने हे फुलांची संख्या वाढण्यासाठी किंवा शेंगाची संख्या जी आहे ती भरपूर वाढण्यासाठी दिले. याच्यामध्ये जे घटक आहे मित्रांनो, नायट्रोजन नऊ टक्के, सत्तावीस टक्के मित्रांनो याच्यामध्ये स्फूर्त आहे किंवा त्याच्यामुळे तुम्हाला फुटवासुद्धा भरपूर येणार आहे आणि जी फुलं लागणार आहे <clears throat> ही सुद्धा संख्या जास्त वाढणार आहे. पोटॅश मित्रांनो याच्यामध्ये अठरा टक्के आणि मेन जे घटक आहे ह्याच्यामध्ये सात पॉईंट पाच टक्के सल्फर आहे. उडीद पिकासाठी सल्फर आहे ते शिफारस आहे. जो भूर रोग येतो उडीद पिकावर, पानाच्या वरच्या तोंडाला जी बुरशी वगैरे अशी येत असते, याच्यावर तर नाही आपल्या पिकावर, पण असं वरच्या साईडला पिवळसर पान दिसतं, म्हणायचं बुरशीचा रोग आहे, तो सुद्धा ह्याच्या कमी प्रमाणात करतो. फुलाची संख्या वाढणार आहे आणि फळधारणा भरपूर मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणजे सर्व प्रकारचे याच्यामध्ये घटक आहेत आणि स्पेशल फ्लॉवरिंग. जर तुम्हाला हे नाही भेटलं तर तुम्ही झिरो बावन्न चौतीस घ्या, प्रमाण मात्र झिरो बावन्न चौतीस तुम्ही शंभर ग्रॅमच ठेवायचे प्रतिपंपाला. हे वीस लिटरसाठी सगळं मी प्रमाण सांगत असतो. पंधरा लिटरसाठी त्यामध्ये थोडं तुम्ही दहा एम एल किंवा वीस ग्रॅम कमी करत चालायचं. <clears throat> आता मित्रांनो तुम्हाला खत सांगितलं, टॉनिक कोणतं घ्यायचं आहे. टॉनिक आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. टॉनिक मित्रांनो तुम्ही बायोविटा घ्यायचं आहे. बायोविटाच कशामुळे घ्यायचं, याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आहेत, सीवीडसुद्धा आहे, अमिनो ॲसिडसुद्धा आहे, सगळं आहे. याच्यामुळे फुलांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि जे तुम्हाला पाण्याची जी क्षमता आहे धरून ठेवायची पिकाची, तीसुद्धा ताण कमी करतं पिकावरचा, पाणी धरण्याची क्षमता वाढून जाते. याचा भरपूर म्हणजे चारही प्रकारच्या गोष्टीमधून याचा फायदा होतो. बायोविटा हे नैसर्गिक आहे, पिकावर कुठलाच ताण येऊन देत नाही. तुम्ही जर याच्यापेक्षाही भारी जर म्हणला तर इसाबेन भेटतं मार्केटमध्ये सायजेंटा कंपनीचं, सिजेंटाचं, किंवा तुम्ही बाहेरचं ॲम्बिशन भेटतं ते सुद्धा घेऊ शकतात. जसे जसे म्हणजे शेतकऱ्याला जसे पैसे खर्च करायचे त्याच्यानुसार आपलं काय रिझल्ट आहे, कमी खर्चात सेम रिझल्ट. बायोविटा तुम्हाला सेम रिझल्ट देऊन जातं. बायोविटा वापरायचं प्रमाण किती वापरायचं आहे, तसं तर मित्रांनो कंपनी शिफारस याला करते चाळीस एम एल, म्हणजे लिटरला दोन एम एल टाकायचं. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार उपलब्धीनुसार टाका जास्तीचं. मी तर शंभर एम एल टाकतोय प्रति वीस लिटरसाठी, म्हणजे एकरमध्ये आपल्याला चार पंप करायचे तर एकरमध्ये चारशे एम एल हे औषध पसरून जातं, बास होतं चारशे एम एल. मित्रांनो मार्केटमध्ये काय होतं, शेतकऱ्याला दुकानदार त्यांच्याजवळ ज्याच्यात जास्त मार्जिन आहे ते असेच प्रकारचे टॉनिक शिफारस करत असतात. तुम्ही विपुल घ्यायचं नाही, ग्रोवर घ्यायचं नाही आणि ताबा घ्यायचं नाही, यांचा रिझल्ट कमी आहे, झाडपाला जास्त होतो, झाड हिरवगार दिसतं. आपल्याला मूळ आपला जे घटक आहे फुलांची संख्या वाढवायची, जर नाही तर टाटा बहारसुद्धा भेटतं. टाटा बहारपेक्षा चांगला रिझल्ट मित्रांनो बायोविटाचा येतोय, कुठंतरी तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. टाटा बहारसुद्धा आहे पण त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आहे. नाही भेटलं तर तुम्ही टाटा बहार घेऊ शकतात.
एकदम कमी खर्चामध्ये ते सुद्धा येतं. आता तुमचा टॉनिकचा विषय झाला, तुम्हाला मी खत सांगितलं, बुरशीनाशक काय घ्यायचं. उडीद पिकावर मित्रांनो बुरशी ही येतेच येते, असं नाही की उडीद पिकावर बुरशी येत नाही. जास्त पाऊस काळ असतो, भूर रोगाचा प्रादुर्भाव हा उडीद पिकावर असतो. पानं वरच्या साईडला पिवळसर झालेले दिसतात, त्यावेळेस म्हणायचं बुरशी कुठेतरी आली. आणि बुरशी आपल्याला मित्रांनो ही जाणार आहे कशाने, तर तुम्ही मार्केटमध्ये स्पेशल उडदासाठी बुरशी जर घालवायचं असेल तर सल्फर एक भेटतं ऐंशी टक्के डब्ल्यू जी ह्याच्यामध्ये डब्ल्यू पी काय काय ते फॉर्ममध्ये येतं, ते सुद्धा घेऊ शकता तुम्ही. नाही तर सरळ सरळ साप जर वापरलं तरी हे सुद्धा कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि सिस्टमॅटिकसुद्धा आहे, म्हणजे मुळातली बुरशी जाणार आहे, पानातली जाणार आहे. त्यामुळे बुरशीनाशक तुम्हाला गरज पडली तरच बुरशी घ्यायची, असं काही नाही की प्रत्येक फवारणीला तुम्ही बुरशी घ्या. हा गैरसमज झाला आहे. दुकानदार प्रत्येक वेळेस शेतकऱ्याच्या हातामध्ये बुरशी देतो, बुरशीनाशक फवारा फवारा. बुरशीनाशक जे असतं का मित्रांनो, हे कधी पण सेपरेट फवारायचं असतं, रिझल्ट ते देत नाही तुम्ही जर एकत्र घेतला तर. तसं मी करत नाही, पण आता भरपूर शेतकऱ्यांना अडचणी दुसऱ्या वेळेस फवारता येत नाही, खर्च वाढतो. की एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक हे कॉम्बिनेशन एकदम चांगलं. जर तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं तर साप घ्या, साप कशामध्ये पण ॲडजस्ट होतं आणि कमी प्रमाण एकदम, म्हणजे चाळीस ग्रॅम वापरायचे तुम्हाला प्रति वीस लिटरसाठी, एक लिटरला दोन ग्रॅम. बुरशीनाशक सांगितलं तुम्हाला, खत सांगितलं, कीटकनाशक सांगितलं, एवढी सगळी फवारणी तुम्हाला उडीद उडीद पिकासाठी घ्यायची. मित्रांनो एवढं सगळं आपण कॉम्बिनेशन घ्यायला लागलो. आपल्याला शंभर टक्के sticker हे वापरायचं, sticker फक्त सिलिकॉन वापरायचे, दुसरं sticker वापरायचं नाही. सिलिकॉनचा रिझल्ट हा दीर्घकालीन आहे, ढगाळ वातावरण असलं तरी आहे, आणि जरी तुमच्या इथं पाऊसकाळ जरी जरी असला तरीसुद्धा हे sticker जमतं. सिलिकॉन वापरायचे, फक्त प्रमाण पाच एम एल, जास्त प्रमाण गरज नाही. आणि ही जी फवारणी मित्रांनो ही आपली अतिशय कमी खर्चातली मी फवारणी सांगितली, म्हणजे तुम्हाला जर मी खर्च सांगायला गेलो तर ही शंभर रुपयामध्येच एक एकर होतं. हे जर बघायला गेलं मित्रांनो हे तीनशे रुपयामध्ये होतं, तीनशे आणि शंभर चारशे रुपये झालं. मित्रांनो हे जर बघायला गेलं तर हे दो एक एकर म्हणजे दोन एकरला पुरतं. ह्याचं सुद्धा मित्रांनो तुम्ही तीनशे रुपयामध्ये होतं, हे मार्केटमध्ये सहाशे रुपयाला आहे. तर म्हणजे तीनशे आणि तीनशे सहाशे शंभर सातशे रुपये, सातशे रुपयामध्ये फवारणी होती. गरज वाटली तर बुरशीनाशक घ्या, ते सुद्धा शंभर रुपयामध्ये म्हणजे आठशे रुपये, सातशे रुपयामध्ये तुमची उडीद पिकाची दुसरी फवारणी होती आणि शंभर जबरदस्त रिझल्ट येईल मित्रांनो. तुम्हाला बारा क्विंटल जे आपण धरले सरळ पेरणीमध्ये त्याच्यामध्ये बारा क्विंटल येईल जर तुम्ही दोन फवारण्या घेतल्या तरीसुद्धा. तसं तर उडीद उडदाला तिसरी फवारणीसुद्धा ही घेण्यासाठी शिफारस आहे, पण दोन फवारण्यामध्ये तुला तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. <clears throat> बाकी ज्यांनी टोकन केली त्यांना पंधरा क्विंटलपर्यंत उतारा मिळेल. काही अडचण आली तुम्हाला कुठं कसं वापरायचं औषध दुसरं जरी तुमच्या इथं नसेल अवेलेबल तरी मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी प्रत्येकाला उत्तर देतोय. आणि ज्यांना वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे उडीद पिकाबद्दल त्यांच्यासाठी मी नव्याण्णव रुपयावर पेड सर्व्हिस चालू केली. असं नाही की त्यांना उडीदच पिकायचं नाही, त्यांचं जरी सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, कापूस असेल, इतर कोणत्याही पिकाबद्दल मी शेवटपर्यंत त्यांना फवारणीचं मार्गदर्शन मित्रांनो फक्त नव्याण्णव रुपयामध्ये करतो. माझा गुगल पेचा नंबर मी दिलेला आहे किंवा फोनपेचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचे काय अडचणी आणि पेमेंट केल्यानंतर तुम्ही पाठवून देणं, मी तुम्हाला स्वतः कॉल करेल, स्वतः मार्गदर्शन करेल शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.